तर हॅलो गाईज, मी तुमचा लाडका Kartik Chikhalekar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. तर आज आहे आषाढी एकादशी. माझ्याकडून तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज माझा लुक जरा वेगळा आहे, मी वारकरी बनलोय आज. बघा माझा लुक कसा वाटतंय, छान वाटत असेल तर मला कमेंटमध्ये करून सांगा. भारी वाटते ना काका? मला कमेंटमध्ये खरंच करून सांगा का. आता आम्ही चाललोय भिंगारी गावात विठोबाच्या मंदिरात पाया पडायला आणि दोन तीन रील्स पण काढायचे आहेत आणि नंतर जाऊ कर्जत वगैरेला जायचे आहे. आत्या बोलतात, आत्यांचा प्लॅन चालू आहे. तर चला आता आपण जाऊया भिंगारी गावात. चला
तीन.
आम्ही निघलो आमच्या घरात ना आणि तिथं मरियाईचं मंदिरच आहे, तुम्हाला दाखवतो. मी नेहमी तुम्हाला दाखवतात ना आमच्या मरियाईचं मंदिर, कारण की आमची मरियाई माझ्या पाठीशीच आहे आणि गणपती बाप्पा पण आमच्या पाठीशीच आहे आणि तुमचा पण आशीर्वाद मा- माझ्या पाठीशीच आहे. बघा तुम्ही आमच्या मरियाईचं मंदिर. मरियाई माते की जय. तर आता चला आपण जाऊ अं, भिंगारीला. चला आम्ही पोहोचलोय ओएनजीसी गेट वरती. आम- जरा आमच्या पप्पाला थंब द्यायचा आहे ना म्हणून. तर आमचे पप्पा गेले थंब द्यायला, येतील थोड्या उशिरानेच, पाच मिनिटच लागतात थंब द्यायला फक्त. आणि आमच्या पप्पाचे मित्र वगैरे आहेत तिथे, ते पण माझ्या रील्स बघतात, ब्लॉग बघतात आणि तुम्ही पण माझे ब्लॉग रील्स बघतात. तर आमचे पप्पा आलेले आहेत, बघू शकता, फुल मॉडेल मॉडेल मॉडेल. आता आम्ही निघतो मस्त की बी भिंगारीला जायला. पप्पा तुम्हाला कसं वाटतंय आपण पाया पडायला जाऊ, मस्त रील्स बिल्स काढू?
मस्त वाटतंय. आपण जाऊन आता रील्स काढू, चल बघू.
पप्पा चला हा रील्स काढू.
पहिला दर्शन घेऊ, नंतर मग बघू.
तर चला गाईज जाऊया. तर फायनली आम्ही पोहोचलो.
तर या गाईज आता आपण दर्शन घेऊया. तुम्ही पण माझ्या मोबाईलमधनं दर्शन घ्या.
ये ये कार्तिक, ये ये ये.
चल चल चल, तुमच्या पप्पा जवळ जाऊ, चल
चालते प्रीचाल तुझ्या
अरे बाबा, बॉल आहे का तो? ये कार्तिक, पुढे ये कार्तिक घेऊन.
चला चला चला, ये ये ये, ती चालते,
प्रीचाल
ये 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 ये.
ती चालते, ऐ ती चालते, चला चला चला, प्रीत
चल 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 चल.
उभा काढ ना मोबाईल.
चालते.
नाही, आडवी काढ
लाडू धर, लाडू धर लवकर मम्मी, तर लाडू धर, लाडू धर.
आधीच काढायला लागतो का?
चला चला चला.
चल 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 चल, बघ बघ तिकडे बघ. तर दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे. आता आम्ही जातो घरी. अं, का आता खाऊ बिऊ काहीतरी, मग कर्जतला पण जायचे. आत्या आलं असेल ना घरी, मग लगेच कर्जतला निघू खाऊन बिऊन. तर आता चला आपण जाऊया घरी. मग आता इस- इथं इथं पण मस्त दर्शन झालं, आता कर्जतला पण मस्त दर्शन होईल. तर आमच्या घरी पण छोटीशी पूजा केलेली आहे विठो विठ्ठलांची. आता आम्ही चाललोय कर्जतला. आमची आत्या बघू शकता कसे भारी उठले. आमची मम्मी, आई तर बाई बोलूनच फायदा नाही, निसती की. तर आता आपण जाऊ खालती. या रायदादा वगैरे ते लोक गेले खालती गाडी, आणि आरती दादा गाडी शिकले. तर निघलो आम्ही कर्जतला. तिथं पण अं, मोठीशी विठ्ठलांची अं, मूर्ती आहे, तिथं पण आम्ही दर्शन वगैरे घेऊ, रील्स बिल्स दोन तीन काढू. चला आता आपण जाऊ कर्जतला. आणि आमचा आरपी दादा तर बघू शकता, राजदादा आणि आरव आहे पण इकडं, मामा आणि आमचा पप्पा ड्रायव्हर.
अरे
तर त्याला आता आपण जाऊया कर्जत को कर्जत. फ्रेंड्स, आता मी पोहोचलोय इंडी स्टुडिओ जवळ, बघू शकता.
आगमनासाठी. जसा आला होता वैकुंठीचा राया तुकोबाच्या भेटीसाठी.
छत्रपती शिवाजी महाराजांची पण मूर्ती आहे, किती चांगली दिसते बघा ना. महाराजांना बघितलं दिलाला एवढा सुकून बसतो का बोलूनच फायदा नाही.
इंद्रायणीच्या काठापासून ते चंद्रभागेच्या वाळवंटापर्यंत तू असतो जाण्यासाठी.
आणि इकडे बघू शकता,
स्वतःच्या कामाला पांडुरंग मानणारे काही थकलेले भेळालेले देव असतील, तिथून तुझ्या वारीचा सोहळा अनुभवतात.
इथं पण आहेत स्टॅच्यू.
कारण कारण तुझे काही मधुकरी ते पांडुरंगासाठी करतात.
तर फायनली आम्ही म्हटलं कर्जतला विठ्ठल माऊलींचं दर्शन घ्यायचे. तर चला तुम्ही पण या माझ्या बरोबर. आणि बघू शकता किती मोठी मूर्ती आहे, मी तर दिसणार पण नाही याच्यात. तर या आणि बघू शकता इथे कसला भारी सजवलंय, फुलं फुलं फुलं. तर बघू शकता पुढे भजन चालू आहे. तर तिथे मोठे विठोबा आहेत आणि खालती छोटे विठोबा आहेत, त्यांना आपण भेटूया. चला या.
चल ये वरती, तिथे जाऊ बरं.
तिथे बघू शकता. तर हे बघा छोटे विठोबा आणि तिथे वरती मोठे विठोबा. मस्त वाटते ना.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तर आता दर्शन वगैरे घेऊन झालेला आहे आणि आम्ही नवीन बलून घेतलेला आहे, बघू शकता. हा सोडू का? या. दर्शन वगैरे घेऊन झाला. आता आम्ही चाललो इरशालवाडीला आणि तिथं तुम्हाला दाखवतो नवीन इरशालवाडी बनवली आहे ना, ती घटना एक वर्षाच्या न- पहिले झाली. हा, तर आता आपण जाऊया इरशालवाडीला. चला या. तुम्ही बोलत असाल चप्पल नाही, चप्पल आम्ही आतमध्ये घेतलेली पप्पाची, माझी, माझी आरोची. चलो, इस इसको लेते हैं नीचे और इसको डालते हैं गाड़ी में, ये रहेगा ऊपर. चला आता थोड्या वेळात भेटतो तुम्हाला. ती इरशालवाडी आहे, तर दिसत नाही ती, अं, थोडी लांब आहे ना म्हणून बघू शकता. आणि तिकडे नवीन इरशालवाडी आहे. तर चला आपण जाऊया नवीन इरशालवाडीला. चला. तर बघू शकता नवीन इरशालवाडी किती छान दिसते बघा ना. यांना फक्त चांगले चांगले घर बांधून दिले. वाव. तर आम्ही आहोत नवीन इरशालवाडीला. बघू शकता त्यांना सरकारने किती घर भा- भारी बांधून दिले, बघू शकता. वाव, किती भारी बांधलेत बघा ना, अमेझिंग. इथे जाम पाऊस पडतोय, मला काही थांबायला जास्त जागा नाही भेटली. आणि जी घटना घडली अ, गेल्या वर्षी, त्यांना माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. आणि जी घटना घडली त्यांना मला खूप हे होतंय, दुःख होतंय. पण आता आता काही जास्त त्यांना हे नाही, अ, खतरा नाही. बघू शकता तुम्ही, जाम घरी घरं बांधली त्यांना, किती छान बांधलेत बघू शकता तुम्हीच बघा. आता इथे काय जास्त जागा नाही आम्हाला थांबायला, म्हणून आता आम्ही जातो डायरेक्ट घरी. तर काही आता आम्ही घ- घरी आलो आणि तिकडे दर्शन पण घेतला आणि इरशालवाडी पण तुम्हाला दाखवली. आता मी ना थोडक्यात दाखवली, कारण की तिथे आहे ना अंधार पण झालता आणि पाऊस पण पडत होता, त्यामुळे मी तुम्हाला थोडक्यात दाखवली. नंतर मी निवांतपणे जाईन आणि तिकडे अजून कोण राहिलं पण नाही आले, तिथे जेव्हा राहायला येतील ना तेव्हा मी तुम्हाला ती पूर्ण इरशालवाडी दाखवीन. आता थोडक्यात दाखवले. आ- आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.